डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निमित्त कुणाल कामराचे. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. Stand up comedian Kunal Kamra याच्या ठाणे की रिक्षा या विडंबन काव्यानं महाराष्ट्रामध्ये जे काही महाभारत घडलं त्यावरती लिहिलेली आणि एकूणच सगळ्या गोष्टींवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निमित्त कुणाल कामराचे. इकडून केली कॉमेडी, इकडून केली कॉमेडी, तिकडून खुर्च्या आणि पत्थर आले. इकडून केली कॉमेडी, तिकडून खुर्च्या आणि पत्थर आले. उथळतेला उथळतेने अगदी जशास तसे उत्तर आले. उथळतेला उथळतेने अगदी जशास तसे उत्तर आले. अगदी जशास तसे उत्तर आले. जशी तुमची कला तसा रसिकांचा प्रतिसाद, याच न्यायानं कुणाल कामराच्या बाबतीत जे काही घडलं त्यावरती प्रकाश टाकणारं ते पहिलं कडवं पुन्हा एकदा. इकडून केली कॉमेडी, तिकडून खुर्च्या आणि पत्थर आले दगड. इकडून केली कॉमेडी, तिकडून खुर्च्या आणि पत्थर आले. उथळतेला उथळतेने अगदी जशास तसे उत्तर आले. उथळतेला उथळतेने अगदी जशास तसे उत्तर आले. अगदी जशास तसे उत्तर आले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जिंदाबाद आणि मुर्दाबाद आहे. स्वाभाविकपणे कुणी अभिव्यक्तीचं हरण झालं, अभिव्यक्तीवर अन्याय झाला असं म्हणू लागलं, तर कोणी अभिव्यक्तीचा स्वैराचार झाला असं म्हणू लागलं, म्हणजेच पर्यायानं जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे लागले. या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जिंदाबाद आणि मुर्दाबाद आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जिंदाबाद आणि मुर्दाबाद आहे. नेमका कुणाचा चालला स्वैराचार, कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. नेमका कुणाचा चालला स्वैराचार, कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जिंदाबाद आणि मुर्दाबाद आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जिंदाबाद आणि मुर्दाबाद आहे. नेमका कुणाचा चालला स्वैराचार, कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. नेमका कुणाचा चालला स्वैराचार, कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. कायदा आणि सुव्यवस्थेत वाद आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं परिणाम आणि त्यावरती भाष्य करणारं हे कडवं. स्टँडअप कॉमेडीचे रहस्य फक्त हशा आणि टाळ्यात आहे. स्टँडअप कॉमेडीचे रहस्य फक्त हशा आणि टाळ्यात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची झाली सर्कस, विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची झाली सर्कस, विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. स्टँडअप कॉमेडियाला कुठलंही समाज प्रबोधन अपेक्षित नाही. हशा आणि टाळ्या हेच त्यांचं गल्लाबुरू भांडवल आणि मग त्यासाठी कोणतंही टोक गाठण्याची त्यांची तयारी असते. हे अनेक हिंदीचे स्टँडअप कॉमेडियन शो आपण जर पाहिले तर त्यामध्ये आपल्याला प्रकर्षानं हेच दिसून येतं आणि हेच अधोरेखित करणारं आणि त्यावरती नेमकेपणानं भाष्य करण्याचा प्रयत्न करणारं सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. स्टँडअप कॉमेडीचे रहस्य फक्त हशा आणि टाळ्यात आहे. स्टँडअप कॉमेडीचे रहस्य फक्त हशा आणि टाळ्यात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची झाली सर्कस, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची झाली सर्कस, विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. विदूषक मात्र आयता जाळ्यात आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निमित्त कुणाल कामराचे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती सूर्यकांती सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.